राऊतसाहेब, आज महाविकास आघाडी आणि मनसे अशी संयुक्त बैठक उद्याच्या मोर्चा संदर्भात आणि त्यानंतर पत्रकार परिषद होते आहे. काय स्ट्रॅटेजी ठरते?
एक तारखेला मोर्चा आहे नोव्हेंबर, आणि स्ट्रॅटेजी काय त्यासाठी आजची बैठक आहे. बैठकीमध्ये पुढली रणनीती ठरेल. सर्व पक्षीय नेते आज उपस्थित आहेत आणि मनसे प्रमुख राज ठाकरे आहेत, उद्धव ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख आहेत, काँग्रेस पक्षाचे प्रतिनिधी आहेत, डाव्या पक्षांचे प्रतिनिधी आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे शशिकांत शिंदे आहेत त्यांचे प्रदेशाध्यक्ष. आणि आजच्या बैठकीमध्ये मोर्चाचं नियोजन आणि मोर्चानंतर पुढे काय हा जो एक महत्त्वाचा विषय आहे त्याच्यावर चर्चा होईल. आणि एक तारखेचा मोर्चा संपल्यावर व्यासपीठावरून पुढे काय या संदर्भात आपल्याला उत्तर मिळेल.
राऊतसाहेब, जसं आदित्य ठाकरेंनी परवा शिवसेना उबाठाच्या मेळाव्यात मतदार याद्यांतल्या घोळासंदर्भात पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन केलं, काही पुरावे दिले, तसंच आज मनसेचाही मेळावा होतो आहे आणि मतचोरी संदर्भात एक खळबळजनक सादरीकरण केलं जाणार आहे अशी माहिती मिळते.
नाही नाही <clears throat> विधानसभा निवडणुकीनंतर राज ठाकरे यांनी एक विधान केलं होतं, जे आम्ही केलं होतं की मतं जातात कुठे, मतं गेली कुठे. आणि नक्कीच राज ठाकरे हे त्या संदर्भात काही वेगळी माहिती देणार असतील तर निवडणूक आयोगाला गांभीर्याने विचार करावा लागेल. आदित्य ठाकरे यांनी वरळीच्या एका मतदारसंघातली दुबार मतदार, बोगस मतदार, मृत मतदार या संदर्भातला पर्दाफाश केला. राहुल गांधींनी तर देशभरातल्या मतदार यादीतल्या घोटाळ्यांचा पर्दाफाश केला. आता राज ठाकरे त्यांच्या पद्धतीनं जर काही वेगळी माहिती समोर आणत असतील तर त्याकडे गांभीर्यानं पाहावं लागेल.
राऊतसाहेब, आणखी एक विषय होता की जे आंदोलन सुरू आहे शेतकरी कर्जमाफी आणि अनेक मुद्द्यांसंदर्भात बच्चू कडूंचं, मुख्यमंत्र्यांनी चर्चेची तयारी दर्शवली. आज मुंबईत बच्चू कडूंशी चर्चा होणार आहे आणि त्यानंतर आंदोलनाची पुढची दिशा बच्चू कडू जाहीर करतील. दरम्यान जरांगे पाटलांनी आंदोलनाला पाठिंबा दिलाय, ते स्वतः नागपुरात आहेत, पण जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही अशी बच्चू कडूंची भूमिका आहे.
ठीक आहे, बच्चू कडू <clears throat> हे लळवळे नेते आहेत, मनोज जरांगे पाटील हे मुंबईतून आपल्या मागण्या मान्य करून घेतलं, परत गेले. बच्चू कडूंना यश मिळालं सातबारा कोरा करण्यासंदर्भात, तर आम्ही नक्कीच स्वागत करू. कारण सातबारा कोरा ही संकल्पना आणि संज्ञा शिवसेनेची, उद्धव ठाकरे साहेबांची, की सातबारा कोरा झालाच पाहिजे, यासाठी आम्ही सातत्यानं संघर्ष करतोय. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी त्यासाठी कर्जमाफीही केली आणि आताही त्या पद्धतीनं कर्जमाफी व्हावी ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे.
डोनाल्ड ट्रम्प यांचं कार्ड बनवलं म्हणून रोहित पाटलांवर गुन्हा दाखल झाला.
ठीक आहे, या किरकोळ गोष्ट आहे.
राऊत साहेब, आणखी एक विषय आहे की मुंबई क्रिकेटच्या राजकारणात शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस अशी युती बघायला मिळते. काल जी एम सी ए संदर्भातली बैठक झाली त्यातही पवारांनी देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकुशलतेचं कौतुक केलेलं आहे,
एक लक्षात घ्या की हा क्रिकेटचा विषय आहे, त्यात राजकारणी घुसलेले आहेत. एकेकाळी मुंबईतले उत्तम उत्तम क्रिकेटपटू आणि क्रिकेट क्षेत्रातले प्रशासक हे एम सी एच्या बोर्डावर आले होते. गेल्या काही दिवसामध्ये काळामध्ये एम सी ए किंवा क्रिकेटचा जो काय बिझनेस किंवा व्यापार झालेला आहे त्याच्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की क्रिकेटच्या या खेळामध्ये, म्हणजे पडद्यामागच्या खेळा, मैदानाबाहेरच्या खेळामध्ये आपण सहभागी व्हावं. एक मात्र नक्की, भारतीय क्रिकेटला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं काम शरद पवारांनी केलं. त्यानंतर अनेकांचे डोळे त्या एम सी एकडे वळले. मग I P L असेल, इतर काही गोष्टी असतील. भारतीय जनता पक्षाचा आणि एम सी एचा कधी फार संबंध आला नव्हता, तो गेल्या तीन चार वर्षापासून यायला लागला. प्रत्येकाला मुंबई क्रिकेट बोर्डावर जायचं आहे, ते गेल्यामुळे क्रिकेटचं काय कल्याण होणार आहे मला माहीत नाही. प्रत्येकाला जा, प्रत्येक पक्षाला वाटतं आहे की मुंबई क्रिकेट असोसिएशन म्हणजे ऑल पार्टी बोर्ड आहे. आमच्या पक्षाच्या घ्या, त्यांच्या पक्षाच्या घ्या, मग आमचे दोन घ्या त्या बोर्डावर, all party delegation.
including Shiv Sena U B T.
हो, शंभर टक्के, शंभर टक्के. मी आज पक्षाचा संबंध तसा डायरेक्ट मानत नाही, पण प्रत्येकाला वाटतं की मी तिथे पाहिजे. चला, thank you.
Sir sir Hindi में जानना चाहेंगे, कल आपने रैली का आयोजन किया हुआ है, इसमें कौन कौन शिरकत करेंगे और कौन से कहाँ की रैली होने वाली है?
Yes.
देखिए, एक नवंबर को चुनाव आयोग के खिलाफ मुंबई में ऑल पार्टी सब पक्षीय एक रैली होगी, मोर्चा होगा, आंदोलन होगा, उसमें सभी पार्टी के नेतागण।
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल सत्तर टक्के वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत. आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे ए एच इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, शंभर टक्के प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. ए एच इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.